चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांचं 30 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तलाठी भरती गट क 2023 झालेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांचं हे तलाठी भरती संदर्भातलं आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणांचे सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन करून सदर गुणांच्या आधारे पात्र असणाऱ्या उमेदवाराची शिफारस केलेल्या उमेदवाराची प्राप्त झालेल्या यादीनुसार मागणी पत्रानुसार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक 14/3/2024 रोजी mahabhumi.government.in या संकेतस्थळावर तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर jalna.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या आधारे निवड झालेल्या उमेदवारांना आता नियुक्तीपत्र देण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, जालना तलाठी भरती संदर्भातलं हे आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. 30 जुलै 2024 रोजी उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत आणि पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्रानुसार त्यांचं जे पदस्थापनेचं ठिकाण जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. उमेदवाराचं नाव आहे, निवडीचा प्रवर्ग आणि या स्थापनेवर म्हणजे पदस्थापनेचं जे ठिकाण आहे त्याच्या संदर्भातले डिटेल PDF जे आहे तर ते जालना तलाठी भरती 2023 जे आहे गट कसाठी तर त्याच्या संदर्भातलं आलेले संपूर्ण अपडेट आहे. तर उमेदवाराचं नाव तसेच त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर जालना जिल्हा तलाठी भरती संदर्भातलं ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, तर त्यांनी नियुक्ती यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. नियुक्तीपत्र तुम्हाला सादर झालेले आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तसेच जालना जिल्ह्याचे जे ऑफिशियल पेज आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. तुमच्या काही शंका निरसन करायचं असेल किंवा तुम्हाला काही अडचणी असेल तर तिथून तुम्ही बघू शकता. अटी व शर्ती याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचायच्या आहेत. याच्या संदर्भातलं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे sarkarinokri जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.